शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. बघा, आज आपण एका प्लॉटवर व्हिजिटला आलोय आणि आता या वर्षी भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळं काय झालंय, खालून करप्याचा अटॅक झाला पानावर आणि बुरशीचा अटॅक झाला आणि त्या बुरशीच्या अटॅकवरती गडावरती ऑइली स्पॉट, काळं स्पॉट येण्याचं प्रमाण वाढलं आणि ह्या प्लॉटवर अशाच प्रकारे ऑइली स्पॉट आल्यामुळं आपण व्हिजिटला ह्या प्लॉटवर आलोय आपणच्या. तर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ बघता बघता सबस्क्राईब करा आणि त्याला अनुसरून व्हिडिओमध्ये जेवढ्या काय आपल्याला ऑइली स्पॉटसाठी जेवढं काय आपल्याला त्याच्यावर उपाययोजना करायच्या ते आपण सर्व त्याच्यावर चर्चा करणार आणि सविस्तर व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नरसिंहपूरचे प्रगतशील बागायतदार आहेत आपा, ओळख करून द्या जरा सुरुवातीला.
नमस्ते, मी नीरा नरसिंगपूर इथले संतोष शिवाजी मोरे, माजी सरपंच आहे. माझी केळीची बाग आहे. हे माझे मित्र आहेत अभिमन्यू पावशे, हे जिवलग मित्र आहेत माझे सचिन वस्ताद कदम म्हणून. तर आम्ही वेळोवेळी मार्गदर्शन एकमेकाचं घेतो आणि एका बागेत जाऊन हे आता थोडे जरा स्पॉट वाटत होते मला, म्हणून मी माझ्या मित्रांना बोलवलं, म्हणलं जरा पाऊस बंद झालाय, थोडे ऑइली स्पॉट दिसते या बागेत जरा या.
तर बघा शेतकरी मित्रांनो, स्पॉट कशा पद्धतीचा असतो ते सुरुवातीला तुम्हाला दाखवतो. आधी आपण माझ्या हातात एक केळ आहे, बघू शकता आपण, हे अशा पद्धतीचा काळा डाग येतोय आणि हा एक बुरशीजन्य रोग आहे. तर या बुरशीजन्य रोगाचा वेळेवर जर आपण बंदोबस्त नाही केला तर बऱ्याच अडचणींना तोंड द्यावं लागतंय, आपला प्लॉट एक्सपोर्टला जात नाही. तर हे केळ तुमच्या हातात राहते जरा. या ठिकाणी आपणचे मित्र कदम वसतात, प्रगतशील शेतकरी आहेत, ते पण ह्या प्लॉटवरती व्हिजिटसाठी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून परत मध्यंतरी गेल्यावर एक बाईट घेणार आहे. तर तुम्हाला सुरुवातीला समजावून सांगतो ऑइली स्पॉट कशामुळे येतात किंवा आपल्या केळावर डाग काळे ठिपके कशामुळे येतात ते तुम्हाला समजावून सांगतो. सुरुवातीला काय असतंय, आता आपल्या बागेत जी काय करपलेली पानं आहेत खाली पावसामुळं, तर पावसाचं प्रमाण जास्त झालं, बरोबर, आणि त्याच्यामुळं हा नैसर्गिक विषय आहे, मुळी बंद पडते.
बरोबर,
मुळी बंद पडल्यानंतर ऑटोमॅटिक त्याच्यावर करप्याचा प्रादुर्भाव होतो त्या पानावर. आणि ती पानं ज्यावेळेस आपली वेन चालू आहे, आता ह्या बागेची आपली वेन संपूर्ण झाली जवळजवळ 80-90%. वेन चालू असल्यावर हे जे शेजारून जी पानं असतात त्या पानाचा करपा ऑटोमॅटिक जो बुरशीजन्य रोग आहे तो ह्या घाडावरती येत असतो. आणि ह्या घाडावरती आल्यानंतर आपल्याला दोन्ही करून त्याचं आपल्याला नियोजन करावं लागतंय, त्याचा प्रतिबंध करावा लागतो. खालून पानं जी पिवळी आहेत ती पिवळी पानं आपल्याला पहिल्यांदा काय करायचं, अशी बुक्की देऊन पानाला अशी मोडून खाली घ्यायची आणि जी वाळलेली पानं आहेत पूर्ण, ती वाळलेली पूर्ण पानं कट करून खाली आपण ज्या ओळीत पालापाचोळा टाकतो त्या पालापाचोळा त्या ओळीत टाकून द्यायचा. असं झाल्यानंतर आपल्याला परत काय करायचं आहे, घडावरती एक स्प्रे घ्यायचा आहे आणि जे आपण पानं खाली वाकवलेली आहेत त्याच्यावरती करप्याचा एक स्प्रे घ्यायचा आहे.
तर स्प्रे घेत असताना आपण एक काळजी घ्यायची, जो खालून स्प्रे देतोय आपण त्या स्प्रेचा घडावरती जास्त स्प्रे जाऊन द्यायचा नाही, शक्यतो टाळायचं, कारण आपण वरनंही स्प्रे देणार आहे आणि खालूनही स्प्रे देणार आहे, तर दोन्हीचं ह्याच्यावर केमिकल बर्निंग होऊ नये. आता सध्या ह्याची पोझिशन चांगली आहे. सांगितल्याप्रमाणे आपण या ठिकाणी काय केलंय, कदम वस्तादच्या सल्ल्यानं आणि दोघांनाही सांगितलं होतं BI केल्यानंतर आपल्याला घडाची क्वालिटी चांगली मिळते, वादी चांगली मिळते. तर या ठिकाणी यांनी काय केलंय, टाटा मेडाचं इंजेक्शन आपण BI मध्ये वापर केला आहे. टाटा मेडा हे अतिशय चांगलं कीटकनाशक आहे, त्यामुळे त्यावरती वेन होताना अजिबात बिलकुल कुठलाही कीटक बसत नाही आणि त्याच्यामुळं शायनिंग येण्यासाठी आयडॉल म्हणून हे प्रोडक्ट तुम्ही वापरले. हां, टाटा मेडा आणि आयडॉल हे अतिशय बेस्ट कॉम्बिनेशन आहे. तर आपण आपल्या बागेवर जर BI करायचं असेल तर इंजेक्शनसाठी हे वापरू शकता. आणि त्यानंतर ज्यावेळी आपल्याला समजा BI शक्य नाही त्यावेळेस आपण याचा स्प्रे पण वेन झाले झाले घेऊ शकता. तर आपण आता नेमकं घडावरती अशा ऑइली स्पॉट आल्यानंतर कुठला स्प्रे घ्यायचा आणि खालून कुठला करप्यासाठी स्प्रे द्यायचा सविस्तर आपण पुढे सांगूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, घडावरती अशा पद्धतीने जर काळं डाग आलं तर पुढील एक 3 स्प्रे आहेत, त्यापैकी तुम्ही आलटून पलटून देऊ शकता. आणि ह्याच्यात सगळा स्ट्रॉंग असा एक स्प्रे आहे, तो म्हणजे पहिला स्प्रे सांगतो तुम्हाला, मेरेवान हे बुरशीनाशक घ्यायचं, BASFचं हे बुरशीनाशक आहे, त्याचं प्रमाण आहे 1 लिटरला 1 ml. आणि त्याच्याबरोबर कॉन्फिडॉर सुपर हे कीटकनाशकामध्ये टॉपमध्ये असलेलं कीटकनाशक आहे. कॉन्फिडॉर सुपर याचं प्रमाण आहे 1 लिटरला 1 ml. आणि त्याच्याबरोबर टॅगामायसिन हे पुडीमध्ये असते, 6 ग्रॅमची पुडी येते, ती टॅगामायसिन अर्धी पुडी प्रतिपंपाला वापरायची. त्याच्यानंतर दुसरा स्प्रे आहे ॲमिस्टार टॉप, त्याचं प्रमाण आहे 1 लिटरला 1 ml. आणि इमिडा क्लोप्रिड हे कीटकनाशक आहे, याचं प्रमाण आहे 1 लिटरला 1 ml. आणि त्याच्याबरोबर पण आपण टॅगामायसिन प्रतिपंप अर्धी पुडी वापरायची. त्याच्याबरोबरच तिसरा स्प्रे आहे स्कोर, याचं प्रमाण आहे 1 लिटरला अर्धा ml. आणि कवच, स्कोर कवच हे कॉम्बिनेशनमध्ये येतं, कवचचं प्रमाण 1 लिटरला 2 ग्रॅम घ्यायचे. अशाच पद्धतीनं त्याच्याबरोबर टाटा मेडा हे कीटकनाशक घ्यायचे, त्याचं प्रमाण आहे 1 लिटर 1 ml. आणि त्याच्याबरोबर आपण ह्या स्प्रेबरोबर टॅगामायसिनची प्रतिपंप अर्धी पुडी द्यायची. तर हे 3 स्प्रे तुम्हाला अतिशय परिणामकारक स्प्रे आहेत. आणि या स्प्रे जर तुम्ही आपल्या बागेवर गडावरती जर वापरले तर तुम्हाला 100% रिझल्ट येऊ शकतो आणि कुठल्याही प्रकारचं डाग, बुरशी, तांबेरा आपल्या घडावरती राहणार नाही आणि आपली केळीबाग एक्सपोर्टला जाईल. तर शेतकरी मित्रांनो, नरसिंहपूर तालुका इंदापूर येथील सचिन कदम वस्ताद आहेत, पैलवान आहेत आणि ते प्रगतशील शेतकरी आहेत. तर शेती करत करत तुम्ही पैलवान वस्ताद जो काही आपला महाराष्ट्राची परंपरा आहे त्यामध्ये नाव मिळवलंय आणि शेती पण चांगल्या पद्धतीने करताय. तर या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही आता आपणच्या बागत आहेत आणि व्हिजिटसाठी आलाय, तर ह्या केळीच्या घडाकडे बघून तुम्हाला एकंदरीत काय वाटतंय सध्या आता?
अति सुंदर केळ आहे आपणचे. तुमच्या मार्गदर्शनाखाली ही मार्गदर्शन आम्हाला आबांनी केलेलं आहे. पहिल्यापासून आम्ही ही लागण आहे फेब्रुवारी महिन्यातलं लागण आहे ते बघा. आणि एका घडाला 10 फणी आहे त्या फेब्रुवारी महिन्यातली लागवड आहे. आणि एका फणीला कमीत कमी 20 ते 22 केळ आहे ती. ह्या पद्धतीने आपणची बाग आता सध्याला आहे. तर या आबांचंच आम्हाला मार्गदर्शन राहतंय प्रत्येक वेळेस. आम्हाला एक 15 दिवसाला 20 दिवसाला येऊन स्वतः बागात येऊन हे अशा पद्धतीने ही आपणची बाग YouTube चॅनलला दाखवली आहे आम्ही.
तर वादीच्या विषयावर तुम्हाला थोडक्यात, आता तुमच्या पण बागत वादी एक नंबर आहे, आपण येऊ तिकडे तुमच्या बागत एकदा, त्याचा पण व्हिडिओ करायचा आहे.
हा हा,
तर ही वादी एकंदरीत चांगली निघालेली आहे, आता एक्सपोर्टला जायला असं वाटतंय.
अति सुंदर वाद्य आहे या खेळाची, बघा तुम्ही आहे का.
तर आता तुम्हाला दाखवतो मी ही केळ दाखवतो पहिल्यांदा. तुम्ही केळ बघू शकता, हा स्पॉट कसा आहे बघा, ह्याला ऑइली स्पॉट म्हणायचं. आणि अशा प्रकारचं जर स्पॉट आलं तर तुम्ही हे 3 स्प्रे वापरू शकता. तर आपा तुमच्याकडे येतो बरं का, शेती करत असताना पहिल्यांदा केळी केली, पहिल्यापासून तुम्ही जसं सांगाल तसं करत आलाय. थोड्याफार अडचणी असतात, स्पॉट आलं त्याच्यावर स्प्रे घेतलं की हे निघून जातं, ह्याची काय काळजी करू नका, दांड्यावरचं स्पॉट सगळं निघून जाणार.
हो.
सांगितल्याप्रमाणे तुम्हाला नियोजन करायला सांगितलं. आता आम्ही काय सांगितलंय की करपलेली पाल आहे तर ती पालं तुम्हाला जी हिरवा पाला आहे ती काढायचा नाही, फक्त त्याला बुकी देऊन पाला खाली पाडून घ्यायचा, जी करपलेला आहे, करपे आलेला आहे. आणि ती त्या पाल्यावर आपल्याला एक स्प्रे घ्यायचा आहे. तर स्प्रे घ्यायचा आहे, कुठला स्प्रे घ्यायचा आहे ते तुम्हाला सांगतो पहिल्यांदा आणि नंतर तुमच्याकडे येतो. काय करायचंय, ही पानं खाली वाकून घ्यायची, पानं कट करायची नाही त्या, कारण आता पुढं थंडी येणार आहे. पानं कट केली तर त्याचा आपल्याला काय होत असते, त्या बागावर चिलिंग येण्याची शक्यता असते. चिलिंग आल्यानंतर बाग माल एक्सपोर्टला जात नाही. तर तुम्हाला खालून एक स्प्रे सांगतो चांगला, तो स्प्रे तुम्ही घ्या. ह्या तिन्हीपैकी एखादा कुठलाही घ्या, 3-4 स्प्रे आहेत, ज्यांच्या बागात करपा आलाय त्यांनी हे स्प्रे घेऊ शकता. बघा, बाहेरचं नेटिव्ह म्हणून एक प्रोडक्ट आहे चांगला, अगदी टॉप बुरशी नाशक आहे. त्याचं प्रमाण आहे 200 लिटरला 100 ग्रॅम. आणि त्याच्याबरोबर टॅगमायसिन, टॅगामायसिन हे अतिशय प्रभावी काम करतं, प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करतं. टॅगामायसिनच्या 5 पुड्या घ्यायच्या. त्याच्यानंतर 2 नंबरचा स्प्रे आहे बाविस्टीन. बाविस्टीन हे चांगलं प्रभावी बुरशीनाशक आहे आणि सॉफ्टमध्ये आहे. जास्त घडावरती पण त्याचा आपण खाली स्प्रे मारत असताना घडावरती पण आपल्याला काय करायचं आहे, केमिकल बर्निंग झालं नाही पाहिजे. अशा पद्धतीनं बाविस्टीन 1 लिटर घ्यायचे, 1 लिटरला 1 ग्रॅम घ्यायचे आणि त्याच्याबरोबर टॅगामायसिन प्रति बॅलर 5 पुढे द्यायची. त्याचबरोबर तिसरा स्प्रे आहे ब्लू कॉपर. ब्लू कॉपर हे स्वस्त आता मस्त एक असं बऱ्याच दिवसापासून टॉपमध्ये असणारं बुरशीनाशक आहे. ब्लू कॉपरमुळं आपल्या बागेत घडावर कुठलाही केमिकल बर्निंग होत नाही. 300 ग्रॅम घ्यायचं आहे आणि त्याच्याबरोबर टॅगामायसिन प्रति बॅलर 5 पुडी घ्यायची. त्याचबरोबर चौथा एक स्प्रे आहे. तुम्ही ह्या 4 स्प्रेपैकी कुठलाही स्प्रे घेऊ शकता. तुम्हाला जर अशी लक्षणे दिसून आली पानावर तर 4 पैकी कुठलाही स्प्रे घेऊ शकता. करपा हे केळीच्या जी काय केळीची बाग आपण करतो ह्या केळीच्या बागात अतिशय करपा हा विनाशकारी रोग आहे. करपा जर बागेवर अटॅक झाला करप्याचा किंवा तांबेऱ्याचा तर आपली बाग जवळजवळ 90% फेल जाते. हे डाग आल्यानंतर व्यापारी बागात थांबत नाहीत. अशा पद्धतीने आपल्याला एक चौथा स्प्रे सांगतो. इंडोफिलचं M45 हे प्रभावी बुरशीनाशक आहे आणि त्याचं प्रमाण आहे 200 लिटर, 200 लिटरला 300 ग्रॅम. त्याच्याबरोबर टॅगामायसिन प्रति बॅरल 5 पुडी. टॅगामायसिन आपण प्रत्येक ठिकाणी कॉम्बिनेशन का सांगतोय तर त्याचं कार्य हे अतिशय छान आहे, प्रिव्हेंटिव्हमध्ये ते काम करतं. त्याच्यामुळं ह्या 4 स्प्रेपैकी तुमच्या बागेत जर खालून करपा आला तर या 4 पैकी एक स्प्रेचा तुम्ही प्रयोग करू शकता. तर एकंदरीत तुम्हाला करपा खालून आणि वरून या दोन्ही गोष्टीचं तुम्हाला या ठिकाणी कॉम्बिनेशन सांगितलेलं आहे. या पद्धतीनं आपण या सगळ्या गोष्टी करू शकता. प्रगतशील बागायतदार आहेत आणि केळीची बाग करू का नको असा संभ्रम होता काय, पण वस्ताद आणि तुमची जीवलग मैत्री दोघांनी ठरवलं केळीची बाग करायची आणि जैनची रोपं तुम्ही लावली.
दोघांच्या विचाराने केले. हा, जैनचं रोप.
हा, तर त्या पद्धतीनं तुमची बाग एक्सपोर्टला जाणार आहे. फक्त दम धरून राहायचं आणि सांगेल ते नियोजन करायचं. आता सध्या तुम्हाला जे शेड्यूल सांगितलं त्याप्रमाणे शेड्यूल करणार का नाही ते पहिल्यांदा सांगा.
तुम्ही सांगितलेलं शेड्यूल करणार आम्ही. वेळोवेळी जे काही मार्गदर्शन केले त्याप्रमाणे पाठीमागे शेड्यूल करत आलोय आणि इथून पुढे बी आम्ही ते तुम्ही सांगेल ते शेड्यूल करणार आहे.
बरं, आता थोडीशी भीती वाटते, डाग आलं सारखं 2-4 वेळा फोन आलं तर मी बागत आलो.
हो, आता आता पूर्ण समाधान झालं ना.
आता आता काय शंका समाधान झालंय का?
आता जे काय सांगितलेले आहे ते शेड्यूल 1-2 दिवसात आम्ही फवारणी असतील किंवा खालची स्प्रे असेल ते मारून घेऊ. आणि चांगली वादी निघालेली आहे. वस्तात तर जोडीदार माझे नेहमी सांगत असते, जीवलग मित्र आहे ते आधार देणारच आहे माझा माणूस, त्यामुळे काही मला काळजीच नव्हती.
हा,
पण तरी अभिमन्यूला बोलवून घेतलं, म्हणलं बाबा वादी चांगली निघाली, सगळं झाले, पण कुठंतरी स्पॉट दिसते आम्हाला. 99% तर चांगलं आहे, पण एखादा टक्के कुठेतरी स्पॉट वाटत होते म्हणून आम्ही बोलवून घेतलं.
तर एकंदरीत शेती करत असताना थोड्या अडचणी असतात, आपण वस्ताद अडचणी असतात, पण अडचणीवर मात करत शेतकऱ्याला जावं लागतंय.
शेतकऱ्याला अडचण असते.
आता पूर्ण महाराष्ट्रात सगळीकडे पाऊस झाला, केळी बागाचा कॅरेटचा भाव कोसळला. भाव कोसळण्याची कारणं वेगवेगळी आहेत. माल जास्त झाला, एक्सपोर्टला माल लेंथ आली नाही, त्यामुळे व्यापाऱ्यांनी माल रिजेक्ट केलं बऱ्याच शेतकऱ्यांचं, आणि ते माल आपल्या घाऊक बाजारात शिरल्यामुळं जवळजवळ कॅरेटचा भाव मातीमोल किमतीने केळी द्यायची वेळ आली आपल्या शेतकऱ्यावर. तरी पण शेतकऱ्यांना खचून जायचं नाही. निगेटिव्ह परिस्थितीत आपण ग्राउंड लेवलवर काम करत राहायचं.
तर पडलेले दर आहेत त्या संदर्भात बसतात, तुम्हाला काय बोलायचं शेतकऱ्यांच्या संदर्भात?
पडलेलं तर तुम्ही म्हणता तसं काय काळजी करायची काय कारण नाही, आपण त्या जेव्हा मात केलीच पाहिजे शेतकऱ्यांनी.
हा, तर एकंदरीत खचून जायचं नाही.
वाटतं.
आता आपण पण दराच्या संदर्भात थोडक्यात विचारू, त्यांची धाकधूक आहे माझा माल एक्सपोर्टला जाईल का नाही, पण आपणचा माल 100% एक्सपोर्टला घालवायचा आहे. फक्त दम धरून नियोजन करत राहावा. जरी स्पॉट आलं तरी कॉल करत चला. आता स्पॉट आलं, हे स्पॉट सगळं आता नियोजन केल्यावर निघून जाणार आहे. तर एक्सपोर्टला केळी जाणार आहे, वादी चांगली आहे, तुम्हाला आधार द्यायचं काम आहे. मुळीवर थोडंसं काम करावं लागतंय, प्रिव्हेंटिंगमध्ये केळीत काम करावं लागतंय. खालून आपण ज्यावेळेस जमिनीतून फर्टिगेशन करतो त्यावेळेस केळी पिकासाठी सर्वात जास्त पोटॅश आणि फॉस्फरस लागत असतो. नंतर थोड्याफार प्रमाणात लागते, नाही असं नाही. तर पोटॅशयुक्त खतं आणि फॉस्फरसयुक्त खतं डीपमधून द्यावं लागतात सगळ्यात जास्त. आता ह्या स्टेजमध्ये केळं फुगण्यासाठी आपल्या चॅनलवर त्या संदर्भात दोन आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. त्या दोन व्हिडिओच्या बाहेरचं शेड्यूल देण्याची कारण नाही, गरजच पडत नाही आपल्याला. तर ते दोन व्हिडिओ बघून आपण आपल्या बागाचं नियोजन करत राहा. आता एकंदरीत आपा विषय असा आहे, बऱ्याच शंका असतात आणि दोस्त मित्र कंपनी पहिल्यांदा बाग करतो, आपल्या बागात येतच असतात. आपण जी बाग कसं आहे, आता तुमच्याकडे बरीच मित्रमंडळी आहे, तुमचे मित्र भरपूर कमवले ते, तुमच्या बागावर बरेच मित्र येते, पण आल्यानंतर आता दिसतं एखाद्याला काळं स्पॉट दिसतील, एखाद्याला थ्रिप्स चावलेला स्पॉट दिसतील, पण ते स्पॉट हळूहळू कालांतरानं निघत जातात. अजून काय तुमची शंका आहे का ह्या संदर्भात?
आता काय नाही, शंकेचं माझ्या निरसन झालेलं आहे. आता काय सांगितल्याप्रमाणे पुढचं शेड्यूल आम्ही घेतो 2-3 दिवसात. बाकीचं काही प्रॉब्लेम नाही आहे आता सध्या.
बरं, आता ही साफसफाई चालू आहे आणि तुमचे जे देखरेख करतात त्यांनी अतिशय उत्कृष्ट नियोजन या बागात चालू ठेवलंय.
ठेवले ठेवले.
स्प्रेचा विषय आहे, थोडंसं स्प्रे लांबनं घ्यायला सांगितलं होता, फक्त ठिपकाव द्यायचा ना, एवढी काळजी घेणार का?
हो, घेणार की, त्यांना ते सांगितल्याप्रमाणे ते व्यवस्थित करते सगळं, काय अडचण नाही.
आणि स्प्रे मारताना पूर्ण वर्ण मारा. आता ही जी गाडावर स्प्रे दिलाय कुठंच तुम्हाला ही राहणार नाही अजिबात.
हो हो, नाही सांगते ते आमचं सगळं शेतीचं नियोजन त्यांच्याकडेच असते. ते सांगितल्याप्रमाणे नाना बोडरे आमचे ते सगळं करून घेतात व्यवस्थित.
हा, तर बघा शेतकरी मित्रांनो, अतिशय चांगल्या स्टेपवर पोझिशनवर बाग आहे. पावसाचा सगळीकडेच प्रॉब्लेम झाला आहे, सगळी पावसानं झोडपून काढलंय सगळ्या शेतकऱ्यांच्या बागा, कुठलीही पिकं असतील जवळजवळ तुम्हाला सांगतो अडचणी झालेल्या आहेत त्या. तर असं एकंदरीत प्रवास आतापर्यंत ह्या बागाचा उत्कृष्ट आहे. अजून पुढे बघूया, आपल्याला एक्सपोर्टला बाग घालवायची, आपा एक्सपोर्टला बाग 100% घालवायची बसतात.
चालू आहे नक्की 100% बसतात.
तर हा,
आबा तुमच्या मार्गदर्शनाखाली 100% आम्हाला माहीत आहे बाग ही एक्सपोर्ट होणारच आहे.
बाग जाईल
आणि तुम्ही बघता किती सुंदर गड आहे बघा, त्याच्यामुळं काय आपले एक्सपोर्ट व्हायला काय अडचण येणार नाही. आपल्याला तुम्ही सांगा, तुमचे मित्र आहेत.
तर एकंदरीत
100% वसतात म्हणते आमच्या दोन्ही बागा एक्सपोर्ट होणार आहेत.
हां,
इतका विश्वास आहे, ठाम विश्वास. तर वादी चांगली आहे.
आमचा आबांवर पूर्णपणे विश्वास आहे.
हा
आम्ही आबांच्याच मार्गदर्शनाखाली दोन्ही पण बागा आणलेल्या आहेत.
आणले ते.
हा तर एकंदरीत अतिशय उत्कृष्ट असं नियोजन आपण चालू ठेवलंय आणि जसं सांगितलं त्याप्रमाणे शेड्यूल चालू ठेवलंय. एकंदरीत त्यांची बाग एक्सपोर्टला जावी असाच आपला प्रयत्न चालू आहे. पाऊस भरपूर झालाय तरी सुद्धा त्याप्रमाणे आपण प्रयत्न करतोय आणि 100% यशस्वी आपण त्यात होऊ.
जाणार.
धन्यवाद.